नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील एकोणतीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात दोनशे पासष्ट ते दोनशे चौऱ्याहत्तर एकूण दहा नावं आहेत. सुभुजो दुर्धरो वाग्मी महेंद्रो वसुधो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टः प्रकाशनः. या श्लोकातलं पहिलं नाव सुभुजः. शोभनाः भुजाः यस्य सः सुभुजः. भुज म्हणजे बाहू, ज्याचे बाहू चांगले आहेत, समर्थ आहेत असा. त्या भुजांनी म्हणजे अनंत हस्तांनी परमात्मा विश्वाचं रक्षण करत आहे. दुसरं नाव दुर्धरः. परमात्म्याचं आकलन होणं अतिशय कठीण आहे, म्हणून त्याला दुर्धर म्हटलंय. त्याला ध्यानसमयी हृदयात जे धारण करू पाहतात त्यांनाही तो सुलभ नाही. दुर्धर या नामाचा अजून एक अर्थ म्हणजे जे धारण करणे इतरांना अशक्य आहे अशा गोष्टी धारण करणारा. त्याच्या हातातील आयुध तोच धारण करू शकतो. तिसरं नाव वाग्मी. त्याची वाक म्हणजे वाणी अत्यंत श्रेष्ठ पवित्र आहे. वेदांसारखी श्रेष्ठ वाणी त्याच्यापासूनच निर्माण झाली, म्हणून तो वाग्मी. चौथं नाव महेंद्रः. महान इंद्रः इति महेंद्रः, जो इंद्रांचाही इंद्र आहे. इंद्र म्हणजे श्रेष्ठ, महेंद्र म्हणजे सर्वश्रेष्ठ, सर्वोत्तम. नागेंद्र म्हणजे अधर लोकनाथ, नरेंद्र म्हणजे मध्य लोकनाथ आणि सुरेंद्र म्हणजे ऊर्ध्व लोकनाथ. या तिहींचा नाथ परमात्मा, म्हणून त्याचं नाव महेंद्र.
पाचवं नाव वसुदह. वसु म्हणजे धनसंपत्ती, द म्हणजे देणारा, वसुद म्हणजे धनसंपत्ती देणारा. जिथं आपलं मन ओढ घेतं ते त्याला हवं असतं. संपत्ती म्हणजे सुखसमाधान. प्रत्येकाचं मन वेगवेगळ्या ठिकाणी गुंतलेलं असतं. जिथं मन असं गुंतून राहतं, वसतं, ते धन म्हणजे वसू आणि ते धन देणारा हा वसुद या नामाचा अर्थ. सहावं नाव वसुः. वसु म्हणजे धनस्वरूप किंवा अंतरिक्षात असणारा वायू हे ज्याचं स्वरूप आहे, सूर्य हे ज्याचं स्वरूप आहे, त्याच्यात हे सर्व विश्व वसलेलं आहे आणि तो या विश्वात वसलेला आहे म्हणून तो वसू. सातवं नाव नैकरूपः. न एकरूपः नैकरूपः. ज्याचे रूप एकाच प्रकारचे नाही, त्याचे रूप विविध आहेत. या वेगवेगळ्या रूपांचं वर्णन विविध नामांचे अर्थ जाणून घेतल्यावर लक्षात येते. प्रत्येक नावातून दरवेळी वेगळेच रूप जाणवते. म्हणून तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, तुझं स्थूळ म्हणू की सूक्ष्म रे, असं संतही म्हणतात. नेती नेती म्हणजे न इति न इति असं म्हणून परमात्म्याचे वर्णन करण्याबाबतची आपली असमर्थता ते व्यक्त करतात. आठवं नाव बृहद रूपः. बृहद म्हणजे महान, ज्याचे रूप महान, प्रचंड, विशाल, विराट आहे. गीतेत भगवंतांनी अकराव्या अध्यायात हेच विराट विश्वरूप दर्शन घडवलं आहे. नववं नाव शिपिविष्टः. शिपी म्हणजे सूर्यकिरण. सूर्यकिरणांनी युक्त हा शिपिविष्ट या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव प्रकाशनः. प्रकाशन म्हणजे सर्वांना प्रकाशित करणारा. शिपिविष्ट या नावात परमात्म्याचा कारणभाव आहे, तर प्रकाशन हे त्याचे कार्यस्वरूप आहे.
मनातील अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारा तो आहे, म्हणून त्याचं नाव प्रकाशन. या भागात आपण एकोणतीसाव्या श्लोकातल्या सुभुज, दुर्धर, वाग्मी, महेंद्र, वसुद, वसु, नैकरूप, बृहद्रूप, शिपिविष्ट आणि प्रकाशन या दहा नावांचा अर्थ जाणून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.